गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एक प्रॅक्टिस सेट पाहणार आहोत मराठी भाषेचा. म्हणजे हा जो प्रॅक्टिस सेट आहे हा वाक्यप्रचारांसाठी आहे. यामध्ये आपण 100 वाक्यप्रचार घेतलेले आहेत स्पष्टीकरणासह. ते तुम्हाला या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. खाली जो मोर शब्द येतो त्याच्यामध्ये किंवा आणखी शब्द येतो तिथे. तर हा प्रॅक्टिस सेट आहे हा सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे, सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी हा उपयुक्त आहे. ठीक आहे, कारण भाषेचा हा घटक सगळ्या ह्याच्यामध्ये विचारला जातो. ओके, आपण एक एक करून शब्द समजावून घेऊ. पहिला वाक्यप्रचार आहे आपल्या समोर बघा. पहिला वाक्यप्रचार आहे अक्कल गहाण ठेवणे. अक्कल गहाण ठेवणे याचा अर्थ असा होतो समज नसणे. म्हणजे काय, एखाद्याला प्रश्न विचारतात बघा घरचे, काय चुकीचे केलं तर तू काय अक्कल गहाण ठेवली होती का, तुला कळत नव्हतं का? हा, म्हणजे काय, त्यावेळी त्याच्या लक्षातच आलं नाही काय करायचं, त्याची समज नाही त्याला काय होईल. किंवा एखाद्याला आपण सहज उभा असलेल्या व्यक्तीला धक्का दिला आणि तो पुढे पडला, त्याचा पाय मोडला, तर आपल्याला ती समज नव्हती की त्याला एवढासा धक्का दिल्याने एवढी मोठी एवढी इंजुरी त्याला होईल किंवा एवढा अपघात होईल. किंवा त्यावेळी बुद्धीचा वापर न करणे. अक्कल गहाण ठेवणे म्हणजे तो प्रसंग घडत असताना बुद्धीचा वापर न करणे. सहज आपण, मला काय माहिती, मी सहज धक्का दिला आणि तो पडला आणि मोडला. म्हणजे अशा वेळी अक्कल गहाण ठेवणे हा वाक्यप्रचार वापरला जातो. दुसरा, अंधारात बाण मारणे. अंधारात बाण मारणे म्हणजे काय, अंधारात दिसतं का बरं? दिसतं अंधारात नाही. मग आपण अंदाजाने बाण मारतो, म्हणजे बाण काढला, अंदाजाने लावला आणि मारला, कुठे लागेल कुणाला लागेल काही कळत नाही. मग अशा वेळी हा वाक्यप्रचार वापरला जातो. अंधारात बाण मारणे, अंदाजाने काम करणे. ठीक आहे, कधी कधी परीक्षेमध्ये 4 पर्याय असतात, तुम्हाला काहीच माहित नसतं कोणता पर्याय लिहायचा. तुम्ही काय करता, 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे दोन ठेवून देतो. ठीक आहे, हा एक आणि हा एक, या दोन मध्ये 1 2 3 4 1 2 3 4 जाऊ दे, हा ठेवून देतो. तुम्ही अंदाजाने टोला देता, 4 नंबरचा पर्याय गोळा भरून टाकता आणि तो योग्य ठरतो. मग तो अंधारात मारलेला बाण योग्य ठरला. दरवेळी असं होत नाही, असं करू नका. ठीक आहे, 1 2 3 4 तर अजिबात करू नका. आले लक्षात? दुसरा पुढचा वाक्यप्रचार बघू. तिसरा, आगे ढकलणे म्हणजे काम पुढे ढकलणे. ठीक आहे, काम पुढे ढकलाय, जाऊ दे, आगे ढकल, बघू नंतर. आता आगे हा शब्द हिंदीतला आहे, पण वाक्यप्रचार हा सर्रास बोली भाषेमध्ये वापर केला. दे आगे ढकलून, दे पुढे ढकलून, पुढचा करीन, तू नाही केला ठेव तसा, जा नेऊन उद्या पाहू. सर आपण नाही केलं दुसऱ्याला सांगतील. म्हणजे अशा वेळी काय म्हटलं जातं, आगे ढकलणे, काम पुढे ढकलणे. आगीत तेल ओतणे.
आगीत तेल ओतणे म्हणजे काय? आधीच एखाद्याच्या घरात भांडणं लागलेले आहेत, तिथं वाद चालू आहे आणि बाहेरच्याने जाणे सांगणे, हो काल तुमचा मुलगा अजून बदमाशा करत होता. म्हणजे त्याचे वडील त्या मुलाला बोलत असतात, त्याला अजून शिक्षा करत असतात, त्याच्यात हा जाऊन सांगतो हो काल यांनी त्याला सुद्धा त्रास दिला, म्हणजे दोन रट्टे त्याला अजून बसतात. मग अशा वेळी समोरच्याने जाऊन काय केलं? आगीत तेल ओतलं, अजून ताण वाढवला. काय केलं? अजून तणाव वाढवला. ठीक आहे. मग शाळेत सुद्धा वर्गात प्रसंग चालू असतो, सर वह्या तपासतात, त्याला विचारतात का रे तू नाही लिहिलं का? शेजारचा म्हणतो सर हा कधीच लिहित नाही. मग सर म्हणते म्हणजे आजचं नाही लिहिलं, यांनी कधीच नाही लिहिलं, तू इकडे. आणि मग त्याच्या घरी फोन करणार किंवा त्याचा कान वाढणार, काहीतरी त्याला पनिशमेंट होते. ठीक आहे. मग अशा वेळी आगीत तेल होत नव्हतं. आकाश ठेंगणे वाटणे. आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे काय? आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे खूप आनंद होणे. तुम्हाला पाहिजे असलेलं यश मिळालं, कोणत्याही परीक्षेचं असेल त्यावेळी तुम्हाला आकाश काय होईल? ठेंगणं होईल. आकाश ठेंगणं होईल. आलं लक्षात? खूप आनंद होईल तुम्हाला. तसं आभाळ कोसळणे, मोठं दुःख झालं. हिमालयामध्ये काय चालू होतं मागच्या 4-5 वर्ष, 5-6 वर्षांपूर्वी मोठा पाऊस चालू होता, प्रचंड 8-10 दिवस सलग पाऊस राहिला आणि त्याच्यामुळे हिमालयाच्या डोंगराच्या कडेकपारीतले गावं ढसळली, ते डोंगर सगळे, आणि त्याच्या खाली घरं गाडली गेली. मग अशा वेळी म्हण वाक्यप्रचार वापरला जातो, त्या गावावरती आभाळच कोसळलं. आपल्याला सुद्धा एक परीक्षेच्या ह्याच्यामध्ये माळीन नावाचा धडा होता बघा. माळीन धड्यामध्ये त्या गावामध्ये 52 लोक पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सगळे डोंगराचा भाग कोसळला आणि गाव त्याच्या खाली गाडलं गेलं. मग त्यावेळी आभाळ कोसळलं, अचानक मोठे संकट येणे. ठीक आहे. पुढचं सातवं, आशा सोडणे. त्याने जगण्याची आशा सोडून दिली. आता गावावरती जर मातीचा डोंगर कोसळला तर त्या घरामध्ये लपलेल्याने नाउमेद झाला आणि आपल्या जगण्याची आशा सोडून दिली, आशा सोडून दिली. ठीक आहे. अश्रू गाळणे. अश्रू गाळणे म्हणजे काय? दुःख व्यक्त करणे. तो रडत राहिला, गागत राहिला, तो ओरडत राहिला, त्याला खूप दुःख झालं आणि त्या अश्रू गाळत राहिला. ओके. अडचणीत येणे. एखाद्या व्यक्तीला काम करायचं असतं चांगलं, पण लोक त्याला मिळून अडचणीत आणतात, म्हणजे काय? त्याला संकटात टाकतात. कारण प्रत्येकाचा काहीतरी इंटरेस्ट असतो, त्याला पण त्याचा फायदा पाहिजे असतो. हा समाजासाठी काम करत असतो, पण एखादा त्याला अडचणीत आणू शकतो. ठीक आहे. पुढचं वैयक्तिक इंटरेस्टमुळे. दहावं, अडून बसणे. अडून बसणे, ठाम राहणे. एखाद्या मागणीवरती एखादी व्यक्ती काय म्हणते, मी आता आंदोलन करणार, सत्याग्रह करणार, माझी मागणी मान्य होईपर्यंत मी सोडणार नाही, मी उपोषण करील, धरणे धरेल, रस्ता सोडणार नाही, रस्ता रोको करेल. अशा वेळी ती व्यक्ती त्याच्या मागणीवरती अडून बसते. काय बसते? अडून बसते. हा, पुढचं 11वं, अंधारात ठेवणे. अंधारात ठेवणे, अंधारात ठेवणे म्हणजे कुणालाही कल्पना न देणे, गोपनीय ठेवणे. अजिबात स्पष्टीकरण द्यायचं नाही, कुणाला सांगायचं नाही काय करतोय, आणि आपलं आपलं गपचूप काम करायचं. मग त्याला म्हणतात गोपनीयता ठेवणे. काय ठेवणे? सगळ्याला अंधारात ठेवलं. पुढचं अंगावर येणे. अंगावर येणे, समोर उभे ठाकणे. रात्रीच्या वेळी एक शेतकरी त्याच्या शेतावर पाणी भरायला गेला, त्यावेळी बिबट्या अचानक अंगावर आला. म्हणजे काय झालं? समोर उभा ठाकला, बिबट्या समोर उभा ठाकला, बरोबर आहे. पुढचं आडाखे बांधणे. आपली जी मराठी भाषा आहे ती खूप सुंदर आहे, कारण काही शब्दांचा नाही, आता तर तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ठीक आहे, नुकताच निर्णय झाला. म्हणजे आता ज्या भाषांना स्वतःच्या प्राचीन महत्व असतं, ती भाषा पुरातन असते, जुन्या काळापासून समृद्ध असते, तिला स्वतःचा वैयक्तिक वारसा असतो त्या भाषेला, त्यातून समाजाची प्रगती झालेली असते, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. ठीक आहे. आणि आता एक स्वागतार्ह बाब झालेली आहे की मराठी भाषा, आपली मराठी भाषा जी आहे ही मराठी भाषा आता अभिजात भाषा म्हणून गणली जाईल. आणि त्यामुळे शासन त्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना लावून भाषा समृद्ध होईल. ठीक आहे, त्याच्यामध्ये लिखाण वाढेल, त्यावरती नाटके, त्यावरती अजून चित्रपट असतील ते वाढतील, मोठमोठ्या योजना वाढतील. म्हणजे मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ओके, पुढे आडाखे बांधणे, योजना तयार होणे. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आता असे आडाखे बांधले जात आहेत की भाषेचा विकास होण्यासाठी वेगवेगळ्या योजना तयार होतील. आलं लक्षात? आडाखे बांधणे, योजना तयार करणे. आडून तडून बोलणे. आडून तडून बोलणे म्हणजे ह्याला बोलायचं असतं, समोरच्याला अला बोलायचं असतं, पण बला बोलायचं आणि त्याच्या आडून दुसऱ्याला बोलायचं, बरोबर आहे. म्हणजे एक भाऊ चांगलं काम करत असतो, दुसरा भाऊ करत नसतो. वडील म्हणतात तू खूप चांगलं काम करतो, असाच करत राहा. काही लोक करत नाहीत, म्हणजे ते दुसऱ्याला बोलत असतात. आडून तडून बोलणे, समोरच्याला न दुखावता अप्रत्यक्ष बोलणे. इथं तीन व्यक्ती आहेत, ठीक आहे, तीन व्यक्ती आहेत, मग याला बोलायचं समोरच्याला, पण अर्थ याच्यासाठी असतो, त्याला म्हणतात आडून तडून बोलणे. आळस झटणे, आळस झटकणे. आळस झटकणे म्हणजे चटकन कामाला लागणे. ज्याला यशस्वी व्हायचं ना तो सतत तत्परतेने काम करत राहतो, तो त्याने घेतलेला आळस झटकून टाकतो. आलं लक्षात? तो आळस झटकून टाकतो. ठीक आहे. पुढचं 16वा, आटापिटा करणे. आटापिटा करणे म्हणजे काय? आता आटा म्हणजे काय? पीठ. तसा अर्थ घ्यायचा नाही. आटापिटा करणे म्हणजे अतोनात प्रयत्न कर, खूप प्रयत्न कर, यश मिळेपर्यंत सोडणार नाही. सकाळी लवकर उठून अभ्यास करेल, दिवसभरात जमेल त्या त्यावेळी वेळ घाल, शाळेतनं आलो की वही घेऊन बसेल, वाचेल, गाईड हे ते संदर्भ काढेल, प्रश्नपत्रिका सोडवेल. यश मिळवण्यासाठी आटापिटा करणे, अतोनात प्रयत्न करणे, घनघोर प्रयत्न करणे. पुढचं, आंधळ्या गाईला नांगर बांधणे. आंधळ्या गाईला नांगर बांधणे, जिला दिसत नाही ती नीट चालेल का? ज्या गाईला एक डोळाच नाही ती याच बाजूला नांगर चालवेल की नाही? म्हणजे सरळ रान नांगरण्याच्या ऐवजी रांग असं तिरपं नांगरलं जाईल. मग अशा वेळी म्हण काय, आंधळ्या गाईला नांगर बांधणे, अयोग्य व्यक्तीकडून काम करवून घेणे. ज्याला काही कळत नाही त्यालाच काम करायला लावायचं, चाल तूच लिखाण कर, त्याला लिहिता येत नाही त्याला कशाला लावलं? असं. 18, आडवे येणे, अडथळा आणणे. काही लोक असे असतात त्यांना सतत चांगलं काम चाललेलं असलं की त्याच्यात आडवं यायचं असतं. म्हणजे त्यांना चांगलं काम करतात, बंद पडू आपण काम, तिथं जाऊन कामच होऊ देणार नाही, बघू कसं करतात, आम्हाला बोलवलं नाही, सगळं काम बंद पडायचं. म्हणजे अशा प्रकारे काय होतं, ते आडवे येतात, ते अडथळा आणतात. म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन काम झालं पाहिजे. अक्कल दाखवणे, मग आडवं येण्यासाठी ते खूप अक्कल वापरतात, हुशारी वापरतात आणि हुशारीने काम करतात. मग त्याच्यासाठी चांगल्या माणसाने सुद्धा अक्कल वापरली पाहिजे आणि भरपूर हुशारीने काम करून घेतलं पाहिजे. ओके. 20वं, अडकून बसणे. अडकून बसणे, चांगलं काम करताना एखाद वेळी कोणीतरी अडकून बसू शकतं, म्हणजे अडचणीत येऊ शकतं, पण अशा वेळी न घाबरता संघर्ष करत राहिल्याने यश आपोआप प्राप्त होते. ओके, आले लक्षात? आपण आतापर्यंत 20 वाक्यप्रचार पाहिलेत. तर आपण बघितलं की अडकून बसणे हा 20वा वाक्यप्रचार बघितला. पुढचा वाक्यप्रचार बघू, 21वा, अवसान गळणे. अवसान गळणे म्हणजे काय? कितीतरी खूप प्रयत्न करून आपण धाडसाने उभे राहिलो आणि रात्रीच्या वेळी हातात कंदील घेऊन आपण आपल्या शेताकडे निघालो आणि ज्यावेळी मोठा कंदील किंवा बॅटरी समोर लावली त्यावेळी अचानकपणे मोठा बिबट्या समोर आला आणि त्याने डरकाळी मारली. डरकाळी मारल्याबरोबर आपल्या हातातली बॅटरी कंदील खाली पडला, आपलं अवसान गळून गेलं. आपण आपली पॅन्ट वरती घट्ट धरली आणि जोरात जोरात आपण घराकडे पळ काढला. याचा अर्थ काय झाला? आपलं अवसान गळालो, आपण घाबरलो, आपल्या मनाची खचली अवस्था, आपण घाबरून सगळा आवेश गुंडाळला आणि घरी पळून गेलो, बरोबर आहे. त्याला म्हणतात अवसान गळणे. आले लक्षात? पुढे 22वां, अंगठा दाखवणे, नकार देणे. एखादा म्हणला ना मला सोबत घेतो का, ए चल कोण घेते तुला सोबत, म्हणजे नकार देणे, बरोबर आहे. नकार देणे म्हणजे अंगठा दाखवणे. पुढचं अक्षर ओळखणे, शिकण्याची सुरुवात करणे. अक्षर ओळख, एखादं बाळ पहिलीला आलं किंवा अंगणवाडीत आलं आणि त्याची अक्षर ओळख झाली म्हणजे त्याच्या समोर पाटी घेतली आणि लिहिलं अ, किंवा पाटी घेतली आणि लिहिलं क्ष, म्हणजे एवढं अवघड अक्षर त्याला दाखवल्यावर तो लिहिल का? तो कंटाळून जाईल. त्याच्यामुळे त्याला सोपं आधी आडव्या रेघा, उभ्या रेघा किंवा एक वाटी असं दाखवा, म्हणजे त्याची अक्षर ओळख नीट होईल, शिकण्याची सुरुवात होईल त्याची. आले लक्षात? ठीक आहे. पुढचं, अन्नाला महत्व देणे. अन्नाला महत्व देणे, अन्नाची कदर करणे. बघा, आपल्या भारत देशाचे सैनिक हे काश्मीरजवळ आपली जी सीमा आहे ती राखण्यासाठी त्यांना थंडीत तिथं ते उभे असतात लडाखमध्ये, त्या सियाचीनच्या सीमेवरती. तेव्हा त्यांना कळतं की रोजच्या गरम जेवणाची आणि अन्नाची किंमत काय. तिथं त्यांना गार अन्न खावं लागतं, अशा कठीण परिस्थितीत राहावं लागतं. मग अशा वेळी प्रत्येक माणसाला जेव्हा अन्न मिळत नाही ना किंवा दुर्मिळ असतं तेव्हा अन्नाची कदर कळते. आले लक्षात? अन्नाची कदर समजते. मी ही उदाहरणं का देतो, तुमच्या ते वाक्यप्रचार लक्षात राहावेत म्हणून. आसमान धरणे, खूप त्रास होणे, ठीक आहे, खूप त्रास होणे. पुढे अहंकार वाढणे. अहंकार वाढणे म्हणजे काय? आपल्यालाच एखाद्या परीक्षेत यश मिळालं तर आपल्याला वाटतं मला खूप यश मिळालं, मी काही करू शकतो, मग तो गर्व आहे. काय आहे? गर्व आहे. स्वतःला मोठे समजणे असं होत नाही, सतत प्रयत्न करावे लागतात, निरंतर सातत्याने. आकाश ठेंगणे वाटणे. हे बघा, हे जे ना सतत प्रयत्न करण्याचं, शिवरायांनी कोणती एक मोहीम जिंकली ना ते कधी थांबले नाही. अफजल खानाला मारल्यानंतर आपल्या इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा उल्लेख नाही, अफजल खानाला मारल्यानंतर शिवरायांनी काय केलं? त्यांनी काय आराम केला? घरी गेले आणि म्हटले का रायगडावर जाऊन आता मी आराम करतो, खूप दमलोय, असं केलं नाही. त्याच्यानंतर राजांनी सतत 55 दिवस मोहीम काढली, 55 दिवस सलग. म्हणजे प्रतापगडाच्या माचीपासून वाईपासून सुरुवात केलेली राजांची मोहीम खाली कर्नाटक पर्यंत, जे नेताजी पालकर होते ते विजापूरच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन आले होते. विजापूरला राजांनी सांगितलं होतं शत्रूला पळता भुई थोडी करायची आणि त्याला हाकलून लावायचा. विजापूरला सुद्धा असं आता असं वाटलं होतं की नेताजी पालकर धडक मारतात की काय विजापुरात.
आलं लक्षात? म्हणजे आपल्याला छोटं यश मिळाल्यानंतर थांबू नका, निरंतर मेहनत करत राहा. हेच स्वतः शिवाजी राजांनी सुद्धा सांगितलं. ठीक आहे. पुढचं, अहंकार वाढवणे, स्वतः आकाश ठेंगणे होणे. हा ओके. पुढचं बघतोय आपण, आकाश ठेंगणे होणे, खूप आनंद होणे. आड पडदा ठेवणे, गोपनीयता ठेवणे. आड पडदा ठेवणे, गोपनीयता ठेवणे. आयती मिळणे. आयती मिळणे म्हणजे काय? एखादी गोष्ट सहज मिळाली तुम्हाला, तुमच्या आजोबांकडनं घर आयतं मिळालं वडिलांना, वडिलांनी कष्ट केले, त्यांनी घर तर ठेवलं, सोबत जमीन ठेवली, एखादी गाडी ठेवली. म्हणजे तुम्हीला तरुण असताना 18-20 वर्षात तुमच्याकडे एक गाडी आली तर ती गाडी तुम्हाला आयती मिळाली. आयती मिळाली म्हणजे सहज उपलब्ध झाली, ती जपून वापरली पाहिजे, तेव्हा त्याची किंमत कळेल. मागच्या पिढीने घेतलेल्या कष्टाचं मोल पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. आयत्या गोष्टीचं मोल कळत नाही. 30, आंधळ्या माणसास वाघ दिसणे. आंधळ्याला काही दिसतं का? म्हणजे हे बघा, दिव्यांग असणं, ती प्रत्येक व्यक्ती काही ती स्वतःहून ओढून घेत नाही दिव्यांगता. मग एखाद्याला दृष्टी कमी असली तर त्या व्यक्तीला ते दिसत नाही, आंधळ्याला वाघ दिसू शकत नाही. मग अशा वेळी वाक्यप्रचार आहे, अशक्य प्राय गोष्ट घडणे. त्याला जर वाघ दिसला याचा अर्थ अशक्य प्राय गोष्ट घडली, जी कधी शक्य नव्हती पण त्याला दिसली. ठीक आहे. पुढचं 31, आगीशी खेळणे. आगीशी खेळणे, संकटाशी तोंड देणे. संकटाशी तोंड देणे. ठीक आहे. म्हणजे काय हो, शिवरायांना विशाळगडाकडे जाण्यासाठी तानाजी मालुसरे सॉरी बाजीप्रभू पावनखिंडीमध्ये उभे राहिले आणि समोरच्या येणाऱ्या सिद्धी जोहरच्या सैनिकांशी त्यांनी दोन हात केले. तिथं ते आगीशी खेळले, मोठ्या संकटाशी त्यांनी तोंड दिलं, सामना केला. पुढे आलटून पालटून होणे, एकमेकांच्या जागी जाऊन काम करणे. एकदा तू ये, उद्या तू ये, आजच्या रात्रीला मी काम करतो, उद्या तू कर, अशा पद्धतीने. आली पण जागली नाही, यशस्वी संधी असून त्याचा उपयोग झाला नाही. तुम्हाला संधी आली पण तुम्ही परीक्षेच्या 2-3 दिवस आधी अभ्यास करायच्या ऐवजी झोपून घेतलं, म्हणजे तुम्हाला संधी आली पण त्याचा तुम्हाला फायदा झाला नाही. आले लक्षात? ओके. पुढे आवराआवर करणे, लगबगीने काम करणे, कामे लवकर आटोपणे. बरोबर, कामे लवकर आटोपणे. ठीक आहे. पुढचं आत्मविश्वास उंचावणे. आत्मविश्वास उंचावणे, आत्मबळ वाढणे. यश मिळवण्यासाठी निरंतर केलेल्या प्रयत्नाने तुमचा आत्मविश्वास वाढतो. कसे प्रश्न आले, कसे विचारलं, किती फिरून विचारलं तरी मला उत्तर देता येतं, हा असतो आत्मविश्वास. आले लक्षात? मग अशा प्रकारे आपण 35 वाक्यप्रचार पाहिले. तुम्हाला हा वाक्यप्रचाराचा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि त्याच्यानंतर याच व्हिडिओ खाली हा कंप्लीट घटक आहे तो सुद्धा समजून घ्या. आपण याचा आणखी एक पार्ट करू. ठीक आहे, चला आता थांबतोय. Good day, bye.